माझे आमदार प्रवेशाच्या चर्चा करून माझे आमदार हे स्वतः चर्चेत राहण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत अशी चर्चा ही सहा महिन्यापासून त्या ठिकाणी आम्ही ऐकतो हा बॉम्ब फोडणार तो बॉम्ब फोडणार आणि सगळे बॉम्ब फुसके निघले कुठल्याही प्रकारच्या मध्ये ताकद राहिली नाही आणि व्यक्तिगत आरोप करणं आजी आणि माझी आमदार एकमेकांच्या विरोधामध्ये आपसावर व्यक्तिगत चर्चा करून व्यक्तिगत आरोप करून त्या ठिकाणी चर्चेमध्ये राहण्याचा प्रयत्न करतात त्यांचे करता। त्यां एकमेकांचे आरोप हे एक जनतेला बेवकूफ करण्यासाठी आहेत जनतेच्या प्रश्नावर मी या दोघांना म्हणजे आजी माझी आमदारांना भांडताना आता लोक बघितलं नाही जे काही प्रश्न आहेत ते व्यक्तिगत आहेत यांचे हे असे सगळे म्हणणं मी जवळपास दहा वर्षापासून ऐकतो एकमेकांचे पूल करणं त्यांच्या एकमेकांच्या भ्रष्टाचाराचे आरोप करून एकमेकांवर गोळ्या करतो परंतु जनतेच्या प्रश्नासाठी हे दोघेही आतापर्यंत बोललेले मला दिसून आले नाही जालना शहराची अवस्था झालेली आहे बेरोजगारी वाढलेली आहे त्या ठिकाणी बेरोजगारांच्या हाताला काम नाही शिक्षण व्यवस्था पूर्णपणे कोंबडलेली आहे आणि यांचं या ठिकाणी जनतेला बेवकूफ करण्याचं कटकारस्थान चालू आहे म्हणून यांचं या गोष्टीकडून दुर्लक्ष करून जनतेनं आता येणाऱ्या महानगरपालिकेला वंचित बहुजन आघाडी त्या ठिकाणी मतदान करावं ही आग्रहाची विनंती मी या ठिकाणी करतो महानगरपालिकेमध्ये तुम्ही किती जागा आम्ही आता सध्या सर्व चालू आहे बहुतेकदा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून स्वतंत्रपणे या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत आणि आम्ही इतक्या प्रमाणामध्ये विजय होणार आहोत की आम्ही नक्की ठरवू वंचित बहुजन आघाडीच येणाऱ्या काळामध्ये ठरवणारे महापौर कोण होईल मी डेव्हिड कुमारे वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा अध्यक्ष जाणला